नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. 2025 नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. राशीनुसार 2025चे राशी भविष्य. त्याचप्रमाणे आपल्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून आपण राशी भविष्य पाहू शकता. ज्यांना आपली जन्मतारीख नक्की माहीत नाही त्यांच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून त्यांनी पाहावे. पण ज्यांना आपली जन्मतारखेनुसार कुंडलीनुसार रास माहीत आहे त्यांनी तीच रास पाहावी. या वर्षात 4 ग्रहांचे राशी बदल होणार आहेत. शनी 29 मार्च 2025 रोजी मीन राशीत प्रवेश करेल. मकर राशीची साडेसाती संपेल व मेष राशीची साडेसाती सुरू होईल. 14 मे 2025 रोजी गुरु मिथुन राशीत प्रवेश करेल. 18 ऑक्टोबरला कर्केत गुरु जाईल व 5 डिसेंबर 2025 रोजी पुन्हा मिथुन राशीत येईल. 29 मे 2025 रोजी राहू कुंभ राशीत तर केतू सिंह राशीत प्रवेश करेल. मेष. मेष राशीच्या जातकांनी 29 मार्च 2025 नंतर विचारपूर्वक गुंतवणूक करावी. आहे त्या स्थितीत राहण्याचा प्रयत्न करावा. क्रोध संतापावर नियंत्रण ठेवावे. आरोग्याची काळजी घ्या. स्थावर प्रॉपर्टीचे विचार करू नयेत, नुकसान होईल. वृषभ. वृषभ राशीच्या जातकांसाठी हे वर्ष उत्तम राहील. मान प्रतिष्ठा मिळेल. उद्योग व्यवसायात वाढ होईल. प्रॉपर्टीचे प्रश्न मार्गी लागतील. मिथुन. आरोग्य चांगले राहील. उद्योग व्यवसायात लाभ होईल. शुभवार्ता समजतील. पारिवारिक सुखात वाढ होईल. स्थावर प्रॉपर्टीचे मार्ग मोकळे होतील. इच्छापूर्ती होईल. कर्क. प्रॉपर्टी वाहन घेण्याचा विचार लांबणीवर टाकावा. गुंतवणूक विचारपूर्वक करावी. आरोग्याची काळजी घ्यावी. वादविवाद टाळावेत. सिंह. सिंह राशीच्या जातकांनी कोणत्याही निर्णय घाई गडबडीत घेऊ नयेत. अंदाज चुकतील. मनस्थितीत अस्थिरता असेल. कमरेचा त्रास होईल. विश्रांती घ्यावी. कन्या. स्थिरता लाभेल. बराच मानसिक ताणतणाव कमी होईल. आरोग्याच्या समस्या कमी होतील. नोकरी व्यवसायात लाभ होईल. गुंतवणुकीचा लाभ मिळेल. तूळ. शत्रू माघार घेतील. तुम्हाला त्रास देणारे शांत होतील. भाग्य साथ देईल. संयमाने निर्णय घ्या. यश मिळेल.
वृश्चिक, विवाह इच्छुक जातकांचे मार्चपूर्वी लग्नाचे योग उत्तम आहेत. नवीन व्यवसाय नोकरीत बदल विचारपूर्वक करावे. आहे त्या स्थितीत समाधानी राहा, सुखी राहाल. धनु, 14 मार्चनंतर विवाहासाठी उत्तम वेळ आहे. विवाह जुळून येतील. जोडीदाराविषयी चिंता कमी होतील. पारिवारिक सुखात भर पडेल. मकर, अनुभवातून मार्ग मिळेल. अंदाज चुकणार नाहीत. परिस्थिती सुधारणा होईल. संचय कराल. आरोग्याकडे लक्ष द्यावे. आहार विहाराकडे विशेष लक्ष द्यावे. कुंभ, मानसिक त्रास बराच कमी होईल. आरोग्याकडे लक्ष द्यावे. कमरेखालील त्रास संभवतात. प्रेमसंबंध सुधारतील. जोडीदाराविषयी गैरसमज दूर होतील. मीन, घाईत निर्णय घेऊ नका. अंदाज चुकतील. मानसिक त्रास कमी होईल. आरोग्याकडे लक्ष द्यावे. वादविवाद टाळावेत. विनाकारण त्रास ओढावून घेऊ नका. शांततापूर्वक निर्णय घ्या. कमी बोला, सुख लाभेल. चॅनल लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.